सामले साहेब व्यासपीठावरील माझे सर्व सरकारी समोर बसलेले माझे सर्व सम्रमुख महिला कडे सर्व प्रमुख कार्यकर्ते पत्रकार बंधवनी बघितले बऱ्याच महिन्यानंतर आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आज दोन या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री तुमच्या आमचे प्रेरणास्थान आताचे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख मान्य साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्र एक भगवान केला बाळासाहेबांच्या विचाराची खऱ्या अर्थाने सुरुवात केली बऱ्याच वर्षापूर्वी आपण बाळासाहेबांचे विचारही विसरलो होतो सर्व सर्वश्रीमंत भूतमारले होते कारण आपण सर्व बाळ साहेबांचे दिगे साहेबांचे सच्चे शिष्यनी होतो आणि ही पर, ही वाट त्यांच्या विचाराची वाट कोण लावली वाट आपल्याला जर त्यांनी दाखवून दिली असेल ते, ते आपले तुमचे आमचे सर्वांचे लाडके पक्षभू इतने शिस्त आहे अवघ्या गया महाराष्ट्र आपला आपल्या कुटुंब प्रमाणे पूर्ण माहेर घर सांभाळले आपण एखाद्या कुटुंबाच्या घटकाची आपण जशी काळजी घेतो तशी पूर्ण महाराष्ट्रभर जे काळजी घेतात ते आपले पक्षमुख एकनाथी शिंदे साहेब आहे उदरमंत जी दुर्घटना घडली अनेक घर पूर्ण जे गाव त्यामध्ये उद्वस्त झाली पूर्ण काढून गेली लहान बाळक जनावर गुरं सुद्धा त्या भरावाखाली दाबली गेली या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते मुख्यमंत्री काय म्हणतोय कुठल्याही मनामध्ये मी हा महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे मला त्यांच्या काहीतरी मदत करता ते मी केली पाहिजे आपल्या जीवापाची पर्वा न करता आपल्या आस्थाने जे का प्रोटोकॉल असणारे जे का अंधरक्ष होते त्यांना सुद्धा सोडून हिंसावाडीच्या अगदी टोकापर्यंत एकमेव केलेले आपल्या अस्तित्व मानणीय एकनाथजी शिंदे आहे त्यानंतर त्यावेळी जी मदत करणं केली परंतु ही पुन्हा घर मी उभी करी आणि तो त्यांच्या मनामध्ये ध्यास घेतला आणि बघता बघता ती विसवाडी पुन्हा आहे तशी उभी राहिली आणि त्या घरांवर देखरेख करायला कोणाला पडलं असेल आपल्याकडं जे मागे माझे आमदार होते ही जबाबदारी दिली पद्धतशीर झाली पाहिजे चांगल्या प्रकारे त्यांना दर्जा मिळाला पाहिजे तुम्हाला रोज रिपोर्ट दे पंढर दोन तीन दिवसामध्ये जायचे विसर्वा जायचे आणि त्याप्रमाणे ती विसवाडी तयार झाली आपल्याला माहित आहे कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती आली होती कोण नाही आपल्याला आहे पूर परिस्थितीमध्ये जाणं हे खायचं काम नसत आरोग्याची काळजी घेणं तिथे असणारे दुर्गंधी पसरलेली असताना अशा परिस्थितीमध्ये आपले मुख्यमंत्री तिथे गेले बोटी मध्ये आणि वस्तूशी पाणी करून त्यांना पाहिजे ती मदत केली असे अनेक तुम्हाला बोलते येईल आता परवा काशी मधमध्ये तो बुडगाव हल्ला झाला किती कितीतरी लोक मारली गेली साहेब थांबले नाही साहेब इथून गेले काश्मीरला तिथे जे लोक अडकले होते त्यांना सुद्धा त्याने शोधून आणलं आणि आपल्याला माहिती सांगतोय का जिथे जे अतिरेकी फायरिंग करत होते लोकांना मारत होते निष्पा पर्यंत वही घेत होते त्यावेळेस तिथे टुरिस्ट मध्ये काम करणारा असणारा एक मॉबिनल माणूस होता त्यांनी त्या आधी त्यांना आठवाचं काम केलं परंतु आते आते की ते आते कसं जातपास नसते दुसरे आर्थिक कसं त्या गोळा घातल्या परंतु आपले सवेनशी मुख्यमंत्री श्री नजी शिंदे साहेब हे पाहिलं आणि बघितलं नाही ते स्वतः त्याच्या घरी गेले त्याच्या घराचा संपूर्ण घर त्याला उभा करून दिला नव्हे तर त्याला पाच लाख रुपये त्या बंद मदत केली असा एकमेव संशय मुख्यमंत्री असते ते आपले एक नजी शिंदे आपल्याकडची सुद्धा सांगतोय मी मागे तर माहिती आहे कसाऱ्याला कसार्या एक शिवसैनिक ज्यावेळेला आपल्या पक्षामध्ये विभाग झाली तेव्हा मात्र सुद्धा गेला होता उद्धव साहेबांना भेटायला गेला होता तिथे गेल्यानंतर त्यांच्या दारात त्याला अटॅक आला त्या अटॅकमध्ये तो वारला गेला आपण त्यांना फोन केला बघितलं तर त्यांना मदत सुद्धा साहेबांनी केली आणि मला आम्हाला पण सांगितलं तुम्ही त्यांच्या घरी जा आम्ही त्यांच्या घरी गेलो आयरे ताई आपण फोन केला ना हो आयरे ताई आपण फोन केला तुमचा विषय तो पाटील साहेबांनी स्वतःच्या मध्ये लक्ष घातला त्या मुलाला पाच लाख रुपये रोख दिले त्यांच्या मुलाबालांच शिक्षण केलं आहे का ती मुलगी हे काम करणं एखाद्या साध्या माणसं काम नाही तुम्हाला माहिती अनेक वेळा असे प्रकार घडले साहेबांचा ताफा पूर्ण महाराष्ट्रावर फिरत असतो रस्त्यामध्ये किती जरी काम असत रस्त्यामध्ये कोणाचा ऍक्सिडेंट झाला गाडीचा ताफा तापका थांबला जातो आपल्या ताफ्यातली गाडी त्या जखमीला घेऊन हॉस्पिटल पर्यंत येण्याचं काम ते करतात त्यावेळेस आपल्या पुढे आपल्या कामकाज का होईल हे कधीतरी विचार केला नाही ते गाडी ते पाडून द्यायचे अशा प्रकारे नाही नाही ती कामं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आपल्या पक्षप्रोगांनी केली इथलं तुम्हाला वेळेस खूप ट्राफिकाची पाटील साहेबांनी फोन केला शिंदे साहेबांना मुख्यमंत्री साहेब तेव्हा होते ना पाटील साहेब त्यांना घेऊन आले या आसंगाच्या त्या ब्रिजवर वाशिंच्या ब्रिजवर ट्राफिक दोन दोन चार चार बाप्पा थांबत होती गोदर माता असतील महिला असतील त्यांची अवस्था काय तुला माहिती आहे स्वतः साहेब येऊन त्या रस्त्याची पाहणी केली ताबोताना कामान बोलता बोलता मी सर बोललो साहेब पुढे आसाम रेल्वेचा ब्रिज अजून बंद होत नाही आणि साहेबांनी सांगितलं साहेब कुठे चला त्यांना माहित पण साहेब अरे पुढे कुठे साहेब इथे ब्रिज आहे आसामबाजा रेल्वेचा ब्रिज येतो होत नाही आमच्या बरोबर साहेब आले त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना रोजच्या रोज मला तुमच्या कामाचा अपडेट पाहिजे जर तुम्ही दोन तीन महिन्याने मागू येते नाही तर तुमच्यावर मनुष्य गुन्हा मी दाखल करील अशा प्रकारे तम्मी दिली आणि आज तो असता सुद्धा चांगला झाला आणि रस्त्याची वाहतूक ही थांबली अशा प्रकारे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत तुम्ही आम्ही विचार करा असं कोण देत हो या महाराष्ट्रामध्ये कधी तरी स्वतःची बघितलीच नाही मुख्यमंत्री असताना आपला माहिती आहे सतरा ते आठ ते काम करत आहे आणि त्यांच्याच या नावाने पुन्हा या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लढलं गेलं सगळ्यांना माहिती आहे का आपल्याबरोबर आमदार पहिले किती होते सगळ्यांना वाटत होते आलेले आमदार ते तेवत अशी लोकांची भावना होती प्रत्येकांची परंतु त्याच्या आपला वाढला आणि पुन्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने पुन्हा भगविट आली आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आली सगळ्यांना वाटलं होतं साहेब मुख्यमंत्री होतील आता आणि साजिक असते त्याच्या नेतृत्वात लढतोय त्याचं नाव पुढे असतच परंतु पुन्हा मुख्यमंत्री त्यांना केले ना नाही साहेब थांबले नाही नाराज झाले नाही पुन्हा साहेबांनी शेवटी सत्ता येते जाते सत्तेची नसली पाहिजे साहेबांनी जेव्हा साहेबांना मुख्यमंत्री नाही केलं साहेबांनी स्वतःहून घालून फोन केला अमित शहा साहेबांना फोन केला आपल्या पंतप्रधान साहेबांना फोन केला आणि तुम्हाला तो करतो निर्णय घ्या कधी सत्तेसाठी रागवले नाही घुसले नाही फुगले नाही ज्या ज्या प्रमाणे पक्षाची शिस्त आहे निर्णय मांडण्याचं सांगायचं उद्देश आहे मुख्यमंत्री मला केलं नाही म्हणून बसले आता आपल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे आता खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुका जाहीर झाले दोन तीन महिन्यामध्ये इलेक्शन आपल्याला उमेदवारी भरावं लागेल आता गटरचना झाली बऱ्यापैकी गटरचना झालेली आहे कोण म्हणत असेल ज्यांनी केली त्यानी केली अरे गटरात गेले असेल गावं उलटी पाहिजे गेले असतील गावातील गावा माणसं तर तापली आहेत ना बरोबर नाही माणसं तापली आहेत म्हणून सर्व विनंती करतोय माझं एक आसंबा उतरित आहे पुढे सगळ्या आसंबाची मंडळी आमच्या पक्षात या आमच्या पक्षात या आमच्या पक्षात या अनेक पक्षा लोकांनी त्यांना आग्रह केला त्यांच्या घरी जायचे मागे फिरायचे किती किती लाख करणार पाहिजे पन्नास लाख किती पन्नास लाख साठ लाख सत्तर लाखाचा अरे हे काय आता व्यवहार आहे काय अरे तुमची मत बी पडली पाहिजे ना जर महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांना अख्खा महाराष्ट्र मानतोय तर असं गावले काम नाही कारण असं गावची गरज अशी आहे ते पहिले शिवसेने असं गाव आणि कसारा ही आमची जेव्हाची जी ओळख होती शिवसेनेची आसनगावाने कधी पैशाला भीक घातली नाही अख्खा आसनगाव आपल्या शिवसेनेच्या पाठीशी आहे मग कसे लागतो पैसा पैशाने सगळा विचार विचार येत घेत घेत नाही पैशांनी सध्याचे विचार विकले घेत विकले जात नाही ज्याचा माळासाहेबांचे विचार पडले दिघेसाबाचे विचार पडले ते विचार तसेच होतील पैसा म्हणजे सर्वसन्न होतो अनेक एक वर्ष भाई हिशब लढलो ना जो जरा पंचावीस वर्ष शिवशनी शाहपूर तालुकामध्ये एक सत्ता गेली नाही पहिल्यांदा निवडणूक झाला ग्रामपंचायतच्या त्यावेळेस आपण केतीस सरपंच डायरेक्ट साहेब दिलो का आपण मुख्यमंत्री जे भेटला असा सर्वसामान्य मुख्यमंत्री डायरेक्ट सरपंच लोकांना भेटला त्याच्यानंतर पुन्हा एक डप्पा आला त्यातही आपण चांगल्या प्रकारे केस घेतला आणि ज्यावेळेस प्रवेश घेतला म्हणून त्यावेळेस आपण किती सत्तावीस ते अष्टावीस सरपंचाने पुन्हा प्रवेश घेतला मग या ताप शाहपुरता म्हणजे ताकद बोलायची माझी सर्वश्रेला विनंती आहे आता खरी आपली लक्षित आहे आपल्या इलेक्शन मध्ये हे आमदार आमदारची खासदार घेऊन गेली आता आपल्या सर्वसामान्य हो, कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे एकोण उमेदवार समितीला आणि पंधरा जिल्हा परिषदला त्याच्यामध्ये आरक्षण असेल कदा निम्मे निम्मे असतील त्यांच्या पुन्हा महिला असतील पुरुष असतील विचार करा आता तुझ्या बरोबर आपल्या बरोबर सामरे साहेब आहेत तिकीट कोणाला एकाच मिळणार आहे आता जसे पैसे घेणार त्यांना उभे कोणाला नाही आहे फक्त आणि फक्त प्रत्येक गटामध्ये पाच पाच सहा सात सहा सात उभे जे आहेत ते फक्त आपल्या शिवसेनेकडे आहे समोरच्याची चाचणी सुरू आहे नाव घ्या मी तिशी बोल असत तुम्ही सांगा ना मला पस्तीस नाव असा पंचेचाळीस सांगा तुमचे कोण आहेत सांगता आले ना दोघांना ठीक आहे आपली ती होईल ना होईल ते आमचे वरिष्ठ ठरवतील परंतु युती झाली तर तुझं काम लागेल आणि युती जर नाही झाली तर तीसच्या तीस पंच तीच समिती आणि पंधराच्या या पंधरा जिल्ह्यावर सदस्यांची आपली यादी तयार आहे त्याच्यामुळे आपण आदेशाची बाब करायला शिवसेने कदाचित एका मागे इथेच बरेचसे लोकांचे मेळावे झाले स्वतंत्र लढण्याची त्यांची तयारी आहे मी बोलतो खूप चांगलंय जे तू प्रत्येक म्हणतो माझ्या चौदा येतील तर मला विचारला तुमच्या किती त्यांच्या किती सीटी त्याच्यावर मला त्यांनी जर सगळ्या तर किती सीट येईल माझा पक्ष कुठे बघ माझ्याकडे एक पण सीट येणार नाही सगळ्या तुमच्या सीट पण तुम्ही लढा सगळ्या सीटवर लढायचं ठेवायला लढून दाखवा ऐका नाही पण आज तुम्हाला सांगतो निलेश तांबे साहेब आहेत जर आपण स्वतंत्र लढलो तर चौदा ते म्हणतात चौदा पण मी सांगतो आपल्या पंधराच्या सीट लागल्याशिवाय नाही ना कारण आपण रस्त्यावर आपल्या नेताच्या काम करतोय तर त्यांची आपण शिवसेने घेतो आपण माझ्याशी माझा फार वावभोग केला मी का उपकार नाही करत शिवसेनेच काम करणं हे नेत्याचं असणार काम आहे मी तुमच्यावर उपकार करत नाही जर आपला नेहता जर काम करतोय मी काम करतोय मी त्याबद्दल मी काय उभा देत नाही आपल्या माहिती शिवसेना ज्यावेळेस आपली आपल्या उद्या बऱ्याच गोष्टी होत गेला अनेक लोकांना वाटलं होतं काही तर लोक मला यांच्या मागे माणसंच नाही हो त्यांचा पक्षच कारण असे मला बोलणारे लोक होते चिड लोक आहे पण आज मी कोणाशी गोष्टी घ्यायला तयार होत आहे सांगू ना कोणी बरं काय हॉल बघा लोकांना भाड्याने लोक लावं लागतात हे बघा स्वयंभू हे सगळे कार्यकर्ते आणि ज्यावेळेस आपण मिळावं लावू ना साहेबांनी घेऊन येऊ तो अदच कोण होईल मी जास्त घेणार नाही खूप काय बोलत आहे मला ही पहिलीच मिटिंग आपली आहे सामरे साहेब आहे एकदा मयोगटामध्ये मुसईच्या साहेब लोकांनी बहिष्कार टाकला लोका। आमचा गाव मळामध्ये आला पाहिजे आणि त्यावेळेस त्यांना शब्द दिला तुम्ही जा पुढच्या वेळेस तुमचा गाव हा मळेगाव गटला गटात घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरपंच असे सांगतोय आज तो गाव मळेगाव गटामध्ये कसं नाही हे आपली शिवसेना दिले शब्द पाहणार शिवसेना आहे मान्य प्रकाश पटलं असतील आत धावले किती बागे या गुरज बागेमध्ये पूर्वप्रस्ती झाली होती आम्हालाही माहीत आल्याला के सुरुवात केली मग मला सांगितलं मी आलोय ही शिवसेना काय कोणी करत नाही त्यांना आपण पॅकेट बांधले काही रोख रक्कम दिली हे सगळे जेव्हा करतो ना हे आम्ही आज सांगतो उपकार पण करत नाही हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आम्ही नेते आहोत तुमच्या बसतोय तुमच्या जीवनावर आहोत आता आम्ही तुमचं बसून भाषण करू शकतो का आम्ही या कुठ्याशी बोलू का ही आता आपली शिवसेना आहे ही माणसाची शिवसेना आहे आम्ही गरीबातला गरीब असू दे श्रीमंत श्रीमंत असू दे त्याच्याही मताला तेवढं गरीबांच्या माताला आणि श्रीमंतचा आदारी असला तर त्याच्या मताला एकच किंमत आहे एकच मत्याच आहे आमच्या समोर सर्व मतदार सारखे जाती मातीचा उच्च आणि इच्छाचा भयभ करत आहे आम्ही म्हणून तुम्हाला मी सांगतोय सर्वांना विनंती आहे टिकीट कोणाला मिळू दे आपण म्हणतो आता उद्या जनरल आहे माझी इच्छा असेल आमची कोणाची इच्छा असेल तिथे आदवी झाला पण तो आदवशी नाही तो उभे आदवशी समजून तुम्ही दुर्लक्ष करू नका आपल्या जर सत्ता असेल तर शांतपणे येते बरं तो पोत असतो तुम्ही पण असतो मग अशी प्रकार मग बोल मी दारू असता या तालुक्यामध्ये एका अधिकार लोक आहेत मला तर अजून कधी अडचण नाही आली आपला काम त्या ऐकत नाही त्यांना माहिती आपला खासदार असायचो त्यांना ऐकलंच आहे सत्ता आमची आहे मुख्यमंत्री आपले शिंदे साहेब आहे आणि महाराष्ट्राचे एक पक्षप्रमुख आहे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकही अधिकारी आपल्याला नाही कोणाची कोणाची हिंमत नाही तो पोलिस असू द्या तहसीलदार असू द्या पीड असू द्या आणि कोणी असू द्या आणि जर कोणत्या ऐकत नसतील तर आम्हाला सांगा त्याआिंग जायची गरज नाही आपण त्याची जागी घरी एवढी हिंमत आपल्यामध्ये आहे ना अरे आपण शिवसेनी लावं आपलं एसी नसतील अंतो नसतं आपण तर शिवशानी हे तर आपलं मेडल आहे एक केस तर आपल्या इथे मिडल असतो हो तो त्याचा विशेष आहे नेहमी पुलावर पाणी सांगतात मिठ्ठ फ्रीवाला हो होतो कसा झालं मी हे आमदारीकर सांगितलं की ते आपण सगळे होतो ना मी एक अलीपर्यंत कामाला होतो अनेक संघर्ष झाले संघर्ष करणं हा शिवसेनेकाचा धर्म आहे संघर्ष काय नाही ऐका नाही झाले बघता के काय रे ना त्याच्यामुळे कधी अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर मला असं एकही अधिकाऱ्याने आपला ऐकत नाही आणि जर ऐकत नसेल ऐकलं आपल्याला तुला काय आठवण मला सांग परंतु जर सत्ता आपली आहे तर सत्तेतला आपल्या असतात अधिकारी आपल्या सत्तेचे असतात ना त्यांना आपलं ऐकत आहे ठीक आहे काही गोष्ट असते नसते तर सोडून जातं विषय ते नाही करता आपण एसपीला फोन करू एक मेंबर आपला आहे पेंडिंग

सीट सेकंड नंबर ज्या आपल्या होत्या आता संपूर्ण पंधरा या पंधरा आणि तीनच्या तीस मी येतील यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा जिथे जिथे अडचण असतील त्या अडचणीला आम्हाला सांगा आम्ही त्या अडचणी सोडू आणि आता आपण कशाच कमी नाही कशातच कमी नाही तुम्ही समजून काळजी करू को नका कोण काय आमून असेल मी एवढ्या देईन तेवढ्या देईन अरे पहिले पैसे सगळं होत नसतं ना आपला आजपासून आपण कामाला लागा उमेदवार कोण असू द्या कुठल्या अडचण काही करू द्या पण आपण सर्व आज ताने उभे राहोत हे सांगून सगळ्यांनी कामाला लागा एवढं मी आपल्याला विनंती करतोय थांबतो जय हिंद जय